मी आता उभा आहे कोपेश्वर मंदिराच्या स्वर्गमंडपात. आपल्याला दिसेल की वरती पूर्ण ओपन असलेला हा स्वर्गमंडप आणि या स्वर्गमंडपाच्या आतील जी खांबाची लाईन आहे या लाईनच्या वरती आपल्याला दिसेल की प्रत्येक ठिकाणी एका दिशेला एका देवतेची मूर्ती होती. आता पूर्व दिशेला प्रवेश केल्यानंतर दिसेल की या दोन्ही ठिकाणच्या मूर्ती म्हणजे ब्रह्मा विष्णूच्या आहेत, तुटलेल्या आहेत.
या रंगमंडपाच्या आतील बारा खांबांवर बारा दिशांचे दिक्पाल आहेत. त्यामध्ये पूर्वेकडील प्रवेशद्वारावर एक इंद्र आणि एक ब्रह्मदेवाची मूर्ती होती. आता त्या दोन्ही नाहीत. कधीतरी त्या तोडल्या गेल्या असतील किंवा पडल्या असतील. पूर्वेच्या उजवीकडे आग्नेय दिशेच्या खांबावर मेंढ्यावर विराजमान असलेली अग्निदेवता असून त्याच्या बाजूला दक्षिण खांबावर यम त्याच्या पत्नीसह दर्शवलेला आहे. त्याच्या बाजूला मयुरावर बसलेला कार्तिकेय असून नैऋत्य दिशेला निवृत्ती आहे. पश्चिम दिशेकडील खांबावर वरुण देवता मकरावर आरूढ झालेली दिसते. पुढे गेल्यावर वायव्य दिशेला वायुदेवता दिसते, तर त्याच्याच बाजूला गणपती विराजमान आहे. उत्तरेकडील प्रवेशद्वारावर धनाची देवता अर्थात कुबेर अश्वारूढ स्वरूपात बघता येतो. त्यानंतरची ईशान्य दिशा, या खांबावर नंदीवर बसलेला ईशान म्हणजेच शिव विराजमान असून त्याच्या बाजूला गरुडावर बसलेली विष्णूची मूर्ती आहे. या एकूण बारा खांबांवर आठ दिशांचे स्वामी अष्टदिक्पाल असून मध्ये मध्ये ब्रह्मा, विष्णू, गणपती व कार्तिकेय अशा देवता मिळून बारा दिक्पाल हे या रंगमंडपाचे खास वैशिष्ट्य आहे. आपल्याला जर या मंदिराची माहिती असलेले व्हिडिओ बघायचे असतील तर ते माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी जरूर बघा व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.